मित्रांनो, बघितले ना तुम्ही किती खताडा करून ठेवलेला आहे पावसाने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तुषार व्लॉगस्टार या युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, रात्रीपासून जोरदार पाऊस चालू आहे आणि आता दुपारचे वाजले आहेत 12, तरी सुद्धा पाऊस चालूच आहे. तर बघा तुम्ही इकडे, मित्रांनो, आपली गाडी पण भिजलेली आहे बघा. बघा पाणी कसं पडतंय वरून. आणि इकडे बघा भार्गवीची गाडी, ती पण भिजलेली आहे बघा, तिच्या गाडीमध्ये पाणी साचलेलं आहे. आपली इकडे छत्री बघा कशी वाऱ्याने उडून नेलेली आहे, त्या छत्रीमध्ये पण पाणी साचलेलं आहे बघा तुम्ही. बघा मित्रांनो, इकडं किती पाणी भरलेलं आहे बघा. मित्रांनो, आता मी तुम्हाला आमचं पोली हाऊस दाखवतो. त्या पोली हाऊस मध्ये किती पाणी भरलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोय. चला आता आपण जाऊ. तर बघा मित्रांनो, इकडं हे आहे आमचं पोली हाऊस. तर त्या पोली हाऊस मध्ये आपण जाऊ आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो. हे आहे आमचं छोटस पूल. बघा मित्रांनो, किती पाणी साचलेलं आहे.
चला आतमध्ये नेऊन तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, रात्रीपासून पाऊस चालू असल्याने किती पाणी भरलंय ते बघा तुम्ही इकडं. बघा मित्रांनो, इकडं पावसाने किती खताडा केलेला आहे. इकडं सगळीकडे पाणीच पाणी आहे बघा. मित्रांनो, बघितले ना तुम्ही किती खताडा करून ठेवलेला आहे पावसाने.